नमस्कार, माझे नाव प्राची आनंद वेंदे. मी कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथे चौथ्या वर्षात शिकत असून माझ्या विषयाचे नाव आहे शेतीमध्ये ड्रोन वापरण्याचा परिचय. सध्याच्या नवीन काळात शेतीसाठी खूप नवनवीन तंत्रज्ञान व यंत्र हे वापरले जातात. त्यातले एक तंत्र म्हणजे ड्रोन. सर्वप्रथम ड्रोन म्हणजे काय? तर ॲग्रिकल्चर ड्रोन म्हणजे एक अत्याधुनिक साधन जे पिकांवर फवारणी, सर्व्हिलन्स, पिकांची देखभाल, जमिनीचे विश्लेषण इत्यादीमध्ये मदत करते. शेतीत गरजेप्रमाणे विविध ड्रोनचा वापर केला जातो, ज्यात चार ड्रोन मुख्यतः आहेत. पहिला स्प्रे ड्रोन, दुसरा मॅपिंग ड्रोन, तिसरा सर्व्हिलन्स ड्रोन, चौथा सीडिंग ड्रोन असे प्रमुख चार प्रकार आहेत. पहिला स्प्रे ड्रोन हा कीटकनाशक, बुरशीनाशक व खतांची फवारणी जलद गतीने करण्यास मदत करतो. त्याचा वापर पिकांच्या महत्त्वाच्या टप्प्यांवर करण्यात येतो. दुसरा मॅपिंग ड्रोन हा जमीन नकाशे तयार करण्यासाठी तसेच पाणी पातळी मोजण्यासाठी उपयोगी ठरतो. तिसरा सर्व्हिलन्स ड्रोन हा हवामान, कीटक व रोगांचे निरीक्षण तसेच उत्पादनाचा अंदाज बांधण्यात याचा वापर होतो. चौथा सीडिंग ड्रोन बीज पेरणीसाठी कमी वेळात व एकसारखे बी पेरण्यासाठी हे ड्रोन वापरले जाते. ड्रोनचा वापर करून कमीत कमी श्रम आणि कमी खर्च करून अधिकाधिक फायदा मिळवणं हा हेतू आहे. ड्रोनमुळे पाणी व खतं, केमिकल्स यांची नासाडी कमी होते. त्याचबरोबर शेतकऱ्यांना विषबाधा होण्याचे आसार कमी होतात. भविष्यात भारतासारख्या कृषीप्रधान देशाला, जिथे शेतकरी जास्त उत्पादन घेण्यास धडपडतो, त्यांना मोठा आधार ॲग्रिकल्चर ड्रोन्सने मिळू शकतो. ड्रोन्सने फवारणी केल्यास 1 एकर क्षेत्र फवारणी करण्यास 7 ते 8 मिनिटं वेळ लागतो. त्याचप्रमाणे केमिकल्सचा उपयोग 50 ते 55 टक्क्याने कमी होतो. शेतीत ड्रोन वापरताना ड्रोनला सेट करून त्यात आपल्या शेताचे किंवा फवारणीचे करायचे क्षेत्र सेट केले तर ड्रोन ऑटोमॅटिक तेवढे क्षेत्र फवारून पूर्ण करून जेथून सुरू केले आहे तेथे येऊन थांबतो. हे ड्रोन्स विकत घेण्यासाठी सरकार अनुदान देते. त्याचसोबत शेतकरी संघ किंवा कृषी पदवीधारक यांना सरकार 50 ते 85 टक्केपर्यंत अनुदान उपलब्ध करून देते. ॲग्रिकल्चर ड्रोन हे त्यांच्या पे लँड म्हणजेच क्षमतेनुसार बाजारात उपलब्ध आहेत. त्यात 10 लिटर, 20 लिटर, 16 लिटर, 25 लिटर क्षमता असलेले ड्रोन आहेत. त्यानुसार त्यांच्या किमती ठरल्या आहेत. ड्रोन वापराने आपण विविध अडचणींवर मात करू शकतो. त्यात पहिलं, मजूर वेळेवर न भेटणे, दुसरं, विषबाधा होणे, तिसरं, अतिरिक्त कीटकनाशकांचा, तणनाशकाचा उपयोग इत्यादी सारख्या गोष्टींवर मात करण्यासाठी मदत करते. या सर्व गोष्टींचा विचार करत व गावातील महिलांना रोजगार निर्मितीसाठी राज्य सरकारने केंद्राच्या लखपती दिदी या योजनेच्या धर्तीवर राज्यात नमो ड्रोन दिदी ही योजना सुरू केली आहे. यात 80% अनुदान ड्रोन खरेदीवर भेटते. या सर्व बाबींची माहिती घेतली तर आपण आपल्या शेतीमध्ये प्रभावीपणे ड्रोन्सचा उपयोग करून निश्चितच श्रम व पैसा दोन्ही वाचवू शकतो. धन्यवाद.